देन जो आता यापुढे सर्व परदेशी पात्रे मराठीतच बोलतील प्रॉब्लेम हा वर माझ्या डिक्शनरी नाही आणि शुद्ध मराठीतच बोलतील इन्स्टिट्युनशियल मराठी मराठी इन्स्टनची नाव आहे ना माझं ते कसं ट्रान्सलेट करणार जपानी लोकांनी अतिशय महत्वाचा शोध लावलेला आहे मी स्वतः विमान जपानला जाणार आहे मला मला दडे बसतात विमान लागत हिटलरचा पिस्तोल तू मेला असेल तर पहिलं होतं त्याच लवकर गेला नाही नाही आपण एक तार तरी पाठवली पाहिजे जर्मनीला हिटलर सिरियस स्टार्ट इमिडिएटली तिकडे हिटलर चर्ची जगाची भादर नाटका नाजूक वस्तू असते व्यवस्थित घ्यावा हो जीव। लागतो काढा तर जीव वाचतो गावात मीच सत्य हिटलर आहे मीच खरा हिटलर आहे तुम्ही हिटलर ना जर्मन नास्ती तुते श्री महान

पहिल्यांदा भारताला स्वातंत्र्य द्या